अठराशे एक, अठरा पच्चीस,
पच्चीस,
पचास,
पचास, एक्कावन्न,
एक्कावन्न,
उन्नीस सौ,
उन्नीस सौ रुपया, एकोणावीस अकरा,
ग्यारह,
पंचवीस,
पंचवीस, सव्वीस,
छब्बीस,
पचास,
पन्नास, एक्कावन्न,
एक्कावन्न,
एकाहत्तर,
एकाहत्तर, पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर,
शहात्तर,
शहात्तर, ऐंशी,
ऐंशी,
पंच्याऐंशी,
पंच्याऐंशी, पंच्याण्णव,
पंच्याण्णव,
पुरे,
दोन हजार, दोन हजार एक,
एक,
पाच,
दोन हजार पाच, दहा,
दस,
तेरा,
अकरा, पंधरा,
पंधरा,
पच्चीस,
पंचवीस, सव्वीस,
छब्बीस,
पचास,
पन्नास, एक्कावन्न,
एक्कावन्न,
बावन्न,
बावन्न, साठ,
साठ,
पासष्ट,
पासष्ट, सत्तर,
सत्तर,
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर, ऐंशी,
ऐंशी,
पुरे,
एकवीसशे रुपये, एकवीस एकवीस,
एकवीस,
बावीस,
एकवीस बावीस, पन्नास,
पन्नास,
एकावन्न,
एक्कावन्न, पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर,
शहात्तर,
शहात्तर, ऐंशी,
ऐंशी,
एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी,
पंच्याऐंशी,
पुरे,
बावीसशे, बावीसशे एक,
एक,
पाच,
बावीस पाच, दहा,
दस,
अकरा,
बावीस अकरा, बावीस पंधरा,
पंधरा,
सोळा,
सोळा, वीस,
वीस,
पंचवीस,
पंचवीस, सव्वीस,
छब्बीस,
सत्तावीस,
सत्तावीस, बावीस पन्नास,
करा पन्नास,
एकावन्न,
बावीसशे एक्कावन्न रुपये, बावीस बावन्न,
बावन्न,
त्रेपन्न,
बावीस त्रेपन्न, साठ,
साठ,
एकसष्ट,
एकसष्ट, पासष्ट,
पासष्ट,
सहासष्ट,
सहासष्ट, सत्तर,
सत्तर.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर, बावीस पंच्याहत्तर, बावीसशे पंच्याहत्तर रुपये,
कोण आहे कोण आहे?
मालक अशी निघाल ना खाली जा.
द्या मधून सॅम्पल द्या मधून.
बावीस ऐंशी, एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी,
एक्क्याण्णव,
एक्क्याण्णव, पंच्याण्णव,
पंच्याण्णव,
एक करा,
शहाण्णव, तेवीसशे एक, तेवीसशे एक रुपये के पी एल, सोळा पंच्याहत्तर,
तेवीसशे एक झाला द्या त्यांना. पंच्याहत्तर,
अस्सी,
ऐंशी, एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी,
एक्क्याण्णव,
एक्क्याण्णव, सतराशे रुपये,
सतराशे,
एक,
सतराशे एक, सतरा पाच,
पाच,
दस,
सतरा दहा, सतरा अकरा,
अकरा,
पच्चीस,
पंचवीस, सव्वीस,
सव्वीस,
चाळीस,
चाळीस, एक्केचाळीस,
एक्केचाळीस,
एक्कावन्न,
एक्कावन्न, सतरा बावन्न,
बावन्न,
करा अठराशे,
अठराशे रुपये,
करा एक,
अठराशे एक, अठरा पंचवीस,
पच्चीस,
सव्वीस,
सव्वीस, एकोणावीसशे रुपये. चला चला चला,
किती आले?
एकोणावीसशे, एकोणावीस दहा, अकरा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, पंचवीस, सव्वीस,
दहा, अकरा, सोळा, एकवीस, सव्वीस, वाढेलच नाही काढली.
सत्तावीस, अठ्ठावीस,
अठ्ठावीस,
तीस,
तीस, एकतीस, पस्तीस, चाळीस,
एकतीस, पस्तीस, चाळीस,
एकोणीस पन्नास,
एकोणावीस पन्नास, एक्कावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी,
एकावन्न, साठ, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी,
पंच्याऐंशी, एकोणावीस पंच्याऐंशी,
नव्वद,
नव्वद, एस के.
एक, चार हजार एक, ग्यारह, बारा, बारा, पच्चीस, छब्बीस, पचास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, त्रेपन्न, एक्केचाळीस सौ, एक्केचाळीस सौ एक, पचास, एक्केचाळीस पचास,
ग्यारह, पच्चीस, पचास, बावन्न, तर एक्केचाळीस,
देऊन टाक.
एक्कावन्न, एक्केचाळीस एक्कावन्न, बावन्न, बेचाळीस सौ, बोलायचं का? बेचाळीस रुपये एस एम टी. तुम्ही तर त्या दिवशी मला म्हणे शेवटची.
सतराशे रुपये.
एक.
सतराशे एक.
सोळा, सतरा, अठरा,
सतराशे एक रुपये. सतरा पन्नास.
एक्कावन्न.
सतरा एक्कावन्न. सतरा साठ.
एकसष्ट.
पासष्ट. सतरा पासष्ट.
सहासष्ट.
सहासष्ट. दोन हजार.
दहा,
दोन हजार दहा. दोन हजार अकरा.
पंधरा,
पंधरा. सोळा.
दोन हजार पन्नास,
दोन हजार पन्नास.
एक्कावन्न.
दोन हजार एक्कावन्न.
बावन्न,
दोन हजार बावन्न.
त्रेपन्न.
त्रेपन्न.
पंचावन्न,
पंचावन्न.
छप्पन.
छप्पन.
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर.
शहात्तर.
शहात्तर.
सत्याहत्तर,
सत्याहत्तर.
अठ्याहत्तर.
अठ्याहत्तर.
एकोणऐंशी,
एकोणऐंशी.
ऐंशी.
ऐंशी.
पुरे.
एकवीसशे. एकवीसशे रुपये एस के.